इयत्ता चौथी, पाठ दुसरा, मराठा सरदार भोसल्यांचे कर्तबगार घराणे. धामधुमीचा काळ, ज्या काळात संतांनी लोकांच्या मनात भक्तिभाव निर्माण करण्याचे कार्य केले, त्याचवेळी मराठा सरदार लढवय्यामध्ये शौर्य गाजवण्यात होते. या धामधुमीच्या काळात विजापूरचा आदिलशहा आणि अहमदनगरचा निजामशहा हे महाराष्ट्रातील त्यांच्या लढायांसाठी मराठा सरदारांचा उपयोग करून घ्यायचे. शूर मराठा सरदार. मराठे लढवय्ये, शूर, काटक, धाडशी आणि स्वामिनिष्ठ होते. घोड्यावर बसून हातात भाला तलवार घेऊन लढायात पराक्रम गाजवणे त्यांना अभिमानास्पद वाटत असे. शूर मराठा सरदार. सुलतान अशा फौजबंद मराठा सरदारांना आपल्याकडे नोकरीस ठेवून त्यांना स सरदारकी किंवा जहागीरकी देत असत. विजापूर आणि अहमदनगरच्या सुलतानकडे सिंदखेडचा जाधव, फलटणचे निंबाळकर, मुधोळचे घोरपडे आणि जावळीचे मोरे, वेरूळचे भोसले असे मोठमोठे मराठा सरदार होते. सिंदखेड येथे जाधव हे सरदार घराणे होते. घोरपडे सरदार हे मुधोळचे होते. वेरूळला भोसले हे सरदार घराणे होते. शिवाजी महाराजांच्या मातोश्री जिजामाता या सिंदखेडच्या लखोजी जाधवांच्या कन्या होत्या. शौर्यांची परंपरा. या शूर या सर्व शूर मराठा सरदारांचे आपापसात होडवैर्य असल्याने सर्वांनी एकत्र येऊन आपल्या माणसांसाठी काही करावे असा विचार त्याने केला नाही. मात्र त्यांनी महाराष्ट्रातील तरुणांना वीर पराक्रमी शूर योद्धा बनविले. यापैकी वेरूळचे भोसले घराणे हे पराक्रमी आणि शूर होते. घृणेश्वरांचे मंदिर. साधारणतः चारशे वर्षापूर्वी वेरूळच्या लोण्यांजवळ घृणेश्वरांचे एक जुने पडके मोडकळीत असलेले मंदिर होते. तेथे नेमाने येऊन शिवांच्या पिंडीवर बेलफूल वाहणाऱ्या शिवभक्त मालोजीराजे भोसले यांनी या मंदिरात जीर्णोद्धार केला. त्या मंदिराची नीट व्यवस्था लावली. वेरूळचे भोसले. वेरूळचे पाटील बा बाबाजीराव भोसले यांचे मालोजीराजे पुत्र हे मोठे शिवभक्त होते. विठोजीराजे हे त्यांचे धाकटे भाऊ. हे दोघेही भाऊ अतिशय कर्तबगार आणि शूर होते. दौलताबाद ही निजामशाहीची राजधानी होती.
निजामशहाचा वकील मलिक अंबर याने या दोन्ही बंधूंची कर्तबगारी पाहून निजामशहाकरवी मालोजीराजांनी पुणे आणि सुपे पुण्यांची जहागिरी दिली. पुणे आणि सुपे या परगण्यांची जहागिरी मालोजींनी भोसल्यांनी मिळाली. मालोजी राजांना शहाजी आणि शरीफजी अशी दोन मुले होती. शहाजी पाच वर्षांचे असताना मालोजी राजांचे इंदापूरच्या लढाईत मारले गेले. मालोजीराव इंदापूरच्या लढाईत मारले गेले. त्यानंतर विठोबीराजांनी त्यांचा सांभाळ केला आणि नंतर लखुजीराजांची मुलगी जिजाबाई हिच्याशी त्यांचा विवाह करून दिला. लखुजीराजे हे निजामशाहीतील एक शूर सरदार होते. निजामशहाने मालोजीराजांची जहागिरी शहाजीराजांना दिली. पराक्रमी शहाजीराजांनी निजामशाहीवर चालून असलेल्या मुघल बादशहा आणि विजापूरचा आदिलशहा या दोघांचाही पराभव केला. अहमदनगर जवळच्या भातवाडी येथील या लढाईत शरीफजी मारले गेले, पण पराक्रमी शहाजीराजांचा मात्र शूर सेनानी असा सर्वदूर लौकिक पसरला. दरबारात मलिक अंबर या वजिरांशी असलेल्या विद्रुष्टामुळे शहाजीराजे निजामशाही सोडून गेले आणि विजापूरच्या आदिलशहाला जाऊन मिळाले. त्यांनी शहाजीराजांच्या सरलष्कर हा किताब दिला. पुढे निजामशाहीच्या आईने साकडे घालून शहाजीराजांना निजामशाही सावरण्यासाठी परत बोलविले. तेव्हा शहाजीराजे आदिलशहा सोडून निजामशाहीकडे परत आले. मोफत ई लर्निंग सेवेसाठी या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.